श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची केलेली उपासना ही माणसाच्या आयुष्य सुखी तर करतच, पण जन्मजन्मांतरीचे पाप आणि दोष दूर करण्याचं काम कुठली देवता करत असेल तर तो म्हणजे भगवान शिव. ज्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, ज्यांना पूर्वजन्मीचा त्रास आहे, अनारोग्य आहे, अशा मंडळींना शिव उपासना करायला शास्त्राने सांगितलंय. शिवशंकर हा भोळा भंडारी असल्यामुळं त्याची उपासना ही लगेचच फलद्रूप होते आणि त्यातलीच एक महत्त्वपूर्ण उपचार पद्धती की ज्यामुळं आपला भगवान शिव आपल्यावर पटकन प्रसन्न होतो ती म्हणजे 16 सोमवारचं व्रत. पण प्रत्येकाला हे करणं शक्य नाही, परंतु तेवढीच पुण्यप्राप्ती आपल्याला हवी असेल तर अशा मंडळींनी पाऱ्याचं शिवलिंग पूजनामध्ये ठेवावं असं सांगण्यात आलंय. अशा या पाऱ्याच्या शिवलिंगाचं महत्त्व काय आहे, त्याला धार्मिक आणि पौराणिक बाजू काय आहे, ते कसं बनवतात, ते कुठं मिळेल, कसं मिळेल याबद्दलची माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला आपण ऐकूयात की पाऱ्यापासून शिवलिंग कसं बनवलं जातं. तुम्ही जर पारा बघितला, मर्क्युरी, तर तुम्ही हातावर घेतला तर बोट लावला तर तो पुढे पुढे सरकतो, कुठं सांडला तरी तो हातात येत नाही, तो गोळा होत नाही, म्हणजे त्याला स्पर्श होत नाही, तो सरकतो. मग अशा या पाऱ्यामध्ये काही वनस्पती व काही गोष्टी यांचं मिश्रण करून अत्यंत कष्टाने घोटून घोटून हे शिवलिंग बनवतात. 100% पाऱ्यापासून बनवलेलं शिवलिंग हे थोडंसं मिळणं दुरापास्त असतं आणि ते खूप महागही असतं. त्यामुळं पाऱ्याचं जास्तीत जास्त प्रमाण असणारं शिवलिंग हे सुद्धा तेवढंच फलद्रूप ठरणार असतं, कारण आपल्याला त्याच्या किमतीचा देखील विचार करायला पाहिजे. ज्या घरामध्ये पारद शिवलिंग असेल अशा ठिकाणी कोणतीही वास्तू ही निगेटिव्ह फळं देत नाही. धनधान्य, आरोग्य, पदप्रतिष्ठा, सुख हे सर्व भरभरून मिळतं. 12 ज्योतिर्लिंगाचं पूजन केल्याचं जेवढं फळ आहे तेवढंच फळ एका पारद शिवलिंगाच्या पूजेमध्ये सामावलेलं आहे. पारद शिवलिंग ज्या घरात असेल तिथे अकाल मृत्यूचं भय राहत नाही. अश्वमेध यज्ञ केल्याचं, चारधाम यात्रा केल्याचं, गायी दान केल्याचं पुण्य हे एकट्या पारद शिवलिंगाच्या पूजनाने मिळतं असं विविध धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे. ज्या घरामध्ये पारद शिवलिंगाची पूजा केली जाते त्या घरामध्ये जे पारिवारिक तंटे असतात, बाधा असतात, मानसिक त्रास असतात, आरोग्याचे त्रास असतात, हे त्रास राहत नाही. कर्मदोष असेल तर तो नष्ट होतो, पूर्वजन्माचे दोष असतील तर ते नष्ट होतात. पाऱ्याच्या शिवलिंगाची रोज पूजा केल्याने व शिवस्तुती म्हटल्यानं वाकसिद्धी प्राप्त होते, आर्थिक संकट दूर होतात.
अशा पद्धतीनं हे पारद शिवलिंग आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वपूर्ण स्थान निर्माण करतं. श्रावण हा महिना शिवाचा आवडता महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपण या शिवाची केलेली स्थापना आणि उपासना आपल्याला निश्चित फलदायी ठरते, कारण पटकन जवळ जाण्यासाठीचा हा महिना आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर ही शास्त्रशुद्ध पद्धतीने पाऱ्याची शिवलिंग हवी असतील तर आपण आम्हाला तत्काळ नावनोंदणी करा. आपलं नाव आणि गोत्र आम्हाला या नंबरवर कळवा, आम्ही तुमच्या नावाने हे पाऱ्याचे शिवलिंग सिद्ध करून देऊ. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे खूप पारदर्शकता असते आणि त्यानुसार तुमच्या नावाची चिठ्ठी, ती पूजा आपल्याला सगळं लाईव्ह केलं जातं. परंतु हे जे शिवलिंग असतात ती फार मोठ्या प्रमाणात आपण घेत नाही, कारण आपण ऑथेंटिक पद्धतीने ती बनविलेली आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर नाव नोंदणी करा, म्हणजे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी तुम्हाला ती पूजा केलेली शिवलिंग प्राप्त होतील. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगा. आता पाऱ्याचं शिवलिंग घेतल्यानंतर त्याच्या रोजच्या रोज पूजन कसं करायचं ते पाहूया. शक्य झालं तर आपण त्याला बेल वाहा, दिवा उदबत्ती दाखवा, पांढरं फुल वाहा, भस्म वाहा. काहीच शक्य नसेल तर दिवा उदबत्ती दाखवा, नमस्कार करा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पाऱ्याच्या शिवलिंगाला पाण्यानं अभिषेक करण्याची गरज नाही, कारण पारद हा स्वतः स्वयंसिद्ध रुद्रावतार आहे. आणि जर तुम्ही पाऱ्याच्या शिवलिंगावर पाण्याने अभिषेक केला तर बरीच मंडळी ते पाणी प्राशन करतात, तर तसं करू नये. यामुळे पाऱ्याचा काही भाग आपल्या पोटात जाऊ शकतो. पाऱ्याच्या शिवलिंगाला हात लावल्यानंतर आपल्या बोटालाही थोडासा पारा लागतो, तोही काही मंडळी कपाळाला भस्मासारखा लावतात, पण तसंही करू नका. काही लोक जिभेला लावतात, तसंही अजिबात करू नका, कारण पारा तसा पोटात जाणार नाही याची काळजी घ्यावी. अर्थात काही फार वाईट वगैरे होत नाही, पण आपण आपली काळजी घ्यावी. शिवलिंग आपल्याकडे आल्यानंतर छोट्याशा ताटलीमध्ये तांदुळावरती आपण हे शिवलिंग स्थापन करू शकता. हे पाण्यातच स्थापन केलं पाहिजे असं अजिबात नाही. तुमच्याकडे शिवलिंग प्राप्त झाल्यानंतर जे सोमसूत्र चित्रात दिसतंय ते सोमसूत्र म्हणजे जो टोकाचा भाग आहे तो उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने ठेवावा. अगदी देवाच्या त्या चौरंगावर, फरशीवर मोकळं शिवलिंग ठेवू नका. त्याच्या खाली काहीतरी लाल किंवा पांढऱ्या रंगाचं कापड तरी ठेवा. आणि रोज दिवा उदबत्ती करून जास्तीत जास्त शिव उपासना आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शिवमहिम्न वाचा. जेवढी जास्त जास्त शिव उपासना करता येईल तेवढी करा. आता आपण शिवलिंगाचं पौराणिक महत्व पाहूयात. अशी आख्यायिका आहे की समुद्र मंथनाच्या वेळी मोहिनी रूपातल्या स्त्रीरूपी विष्णूला पाहून शिव मोहित झाले आणि त्यांच्या प्रेमक्रियेतून पारारूपी द्रव उत्पत्तीस आला.
त्यामुळं या पाऱ्यामध्ये शिवाचा वास असल्याने जे जे संसाररूपी मानव आहेत त्यांनी पाऱ्याच्या शिवलिंगाची उपासना करावी असं स्पष्ट लिहिलेलं आहे. रुद्रसंहिता, पारदसंहिता, ब्रह्मपुराण, शिवपुराण, उपनिषद अशा अनेक ग्रंथामध्ये पाऱ्याच्या शिवलिंगाचं यथायोग्य वर्णन दिलेलं आहे. पुढील भागामध्ये या ग्रंथांचं प्रमाण आणि धर्मशास्त्रामध्ये पाऱ्याच्या शिवलिंगाचं महत्व कसं आहे ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. म्हणजे कुठल्या ग्रंथात काय लिहिलेलं आहे. आपल्याला जर हे शिवलिंग हवं असेल तर हे मर्यादित असल्यामुळं, आपल्या नावाने आपल्याला सिद्ध करून द्यायचे असल्यामुळं तत्काळ खाली जो नंबर येतोय त्यावर आपली नाव नोंदणी करा, गोत्र द्या, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगा. म्हणजे हे शिवलिंगाचं पूजन करून श्रावणामध्ये आम्ही आपल्यापर्यंत ते पोहोचवू शकू. पुढच्या भागात म्हणजे भाग 2 मध्ये या पाऱ्याच्या शिवलिंगाविषयी अधिक माहिती आपण पाहूयात.